श्री क्षेत्र मोहटादेवी मंदिर देवस्थान ट्रस्टमध्ये मागील दहा ते बारा वर्षांपासून तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलनाचा हत्यार उपसला असून मोहटादेवी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुमारे अडतीस ते चाळीस कर्मचाऱ्यांचे गेल्या तीन दिवसांपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. याप्रसंगी बोलताना आंदोलकांनी सांगितलं की अनेकदा आंदोलनाने मागणी केली, परंतु आश्वासनांपलीकडे काहीच मिळालं नाही. या आंदोलनाची अजूनही दखल घेतली नसून काही कर्मचाऱ्यांची प्रकृती खालावली आहे. आमच्या न्याय व रास्त मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. देवस्थान ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे मनमानी पद्धतीने वागत असून यांना हटवून कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा, कर्मचारी सेवक सोसायटी पतसंस्थेची चौकशी करावी, सर्व कर्मचाऱ्यांना देवस्थानकडून समानतेची आणि सन्मानाची वागणूक मिळावी, मानधन कर्मचारी यांना इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे किमान वेतन श्रेणी, भत्ता व इतर लाभ मिळावेत आदी मागण्या निवेदनामध्ये केल्या आहेत. तर याप्रसंगी मोहटा देवस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश भणगे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की येत्या रविवारी मोहटा देवस्थानच्या विश्वस्त मंडळाची बैठक आहे. कामगारांच्या मागण्यासंदर्भातील विषय बैठकीमध्ये घेण्यात येणार आहे. बैठकीमध्ये या विषयावर चर्चा होणार असल्यामुळे कामगारांनी उपोषण आंदोलनावर पुनर्विचार करावा असं पत्र देवस्थान समितीच्या अध्यक्षांनी कामगारांना दिलं आहे असं भणगे यांनी म्हटलं आहे. तर या आमरण उपोषणास लालबावटा कामगार युनियनचे अध्यक्ष कॉम्रेड ॲडव्होकेट सुभाष दांडे, सहसचिव ॲडव्होकेट सुधीर डोकेकर, उपाध्यक्ष सतीश पवार यांनी पाठिंबा दिला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल दहिफळे, धनंजय आव्हाड, मारुती दहिफळे, सतीश पुंदे, महादेव खेडकर, विठ्ठल दहिफळे, राजेंद्र देशमुख आदींसह अडतीस कामगार या उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत.
मी शहादेव भगवान पालवे. आम्ही लालबावटा कामगार युनियनमार्फत उपोषणाला बसलो आहोत. सर्व कर्मचारी काम बसलो आहोत. आम आज आज उपोषणाचा आमचा तिसरा दिवस असून आज आमची सहनशीलता सुटलेली आहे. तरीसुद्धा प्रशासनाचा आजपर्यंत ठोस निर्णय घेऊन आमच्यापर्यंत कोणी आलं नसून उद्या जर मंदिर मंदिर परिसरामध्ये जर कर्मचाऱ्याचं कोणाचं काही झाल्यास या सर्वस्व प्रशासन जबाबदार राहील.
मी सुरक्षा रक्षक महादेव फुंदे या देवस्थानामध्ये कमीत कमी दहा वर्षापासून काम करतो आहे सुरक्षा पदावरती. तर या कालावधीमध्ये मला शिवच्या गैरवर्तणुकीपासून बरेच काही गैरप्रकार आढळून आले. गटीतटीचे राजकारण करणे, फूट डालणे, दुसऱ्याविषयी दोष निर्माण करणे, बग एक दोषाची भावना निर्माण करणे, कर्मचाऱ्याला व्यवस्थित वागणूक न देणे, म्हणजे थोडक्यात म्हणायचं म्हणजे नैतिक भ्रष्टाचार और आर्थिक भ्रष्टा भ्रष्टाचार अशा प्रकारची हा शिव वागणूक देतो. तेव्हा प्रशासनाने ह्या कारवाईत म्हणजे शिवच्या कारभाराबद्दल लक्ष घालून विचार करून ह्या सेवेवर कडक कारवाई करायला पाहिजे.
नमस्कार, मी Amol Mhatardev Gaikwad, I tech general union कामगार संघटना अहमदनगर यांच्यामार्फत आम्ही सर्व कर्मचारी आज इथं अमर उपोषणासाठी बसलेलो आहोत. हुकुमशाही करणाऱ्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना हटवा याच्या विरुद्ध आणि किमान वेतन श्रेणी लागू होणे व्हावी यासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत. आज आम्हाला उपोषण सुरू होऊन तीन दिवस पूर्ण झालेले आहेत, तरी बाहेरील मोनिकाताई राजळे आमदार, प्रताप काका ढाकणे, गावातील सरपंच, आमचे सर्व वडीलधारी मंडळी, ग्रामस्थ या सर्वांनी येऊन आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. ते येऊन गेलेले आहेत. देवस्थान प्रशासनाला आमची कुठलीही अजून दया येत नाही आणि आमच्याबद्दल काही आदरही वाटत नाही. त्यांनी अजून आमच्याकडे कसल्याही प्रकारे ढुंकूनही पाहिलं नाही आणि काही त्यांचं आमच्याकडे लक्षही नाही. माझे बांधव, कर्मचारी बांधव आजारी पडलेत, त्यांना मेडिकल व्यवस्थेने येऊन सलाईन पाणी वगैरे केलेलं आहे. त्यांची प्रकृती आणखीनच चिंताजनक होत चाललेली आहे, खालवलेली आहे. त्यांना जर येथे काही झालं किंवा काही झालं तर त्याला सर्वस्व देवस्थान प्रशासन पूर्णपणे, मंदिर प्रशासन पूर्णपणे जबाबदार राहील.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.